कारण की ॲग्रो सर्व्हिस सेंटर उठला आणि नाही का झाली डिग्री आणि केलं ॲग्रो सर्व्हिस सेंटर चालू आणि ते वर्षभरात बंद पण केलं. अशा बऱ्याचशाच केसेस पण झालेल्या आहेत. पण काही असे बऱ्याचशा कमी प्रमाणात केसेस झाले, लक्षात घ्या. असं नाही की बाबा 100 पैकी 50 किंवा 50 ॲग्रो सर्व्हिस सेंटर बंद पडतात.
90 जण बंद पडले.
एक 10-15 ऑब्व्हियसली बंद पडणारच, लक्षात घ्या. तर मग ॲग्रो सर्व्हिस सेंटर सोडून बऱ्याचशा ऑपॉर्च्युनिटी ॲग्रिकल्चरमध्ये आहेत, त्याच्याकडे ह्या आपल्या कृषी पदवीधरांनी ऍक्च्युली वळलं पाहिजे. आणि त्याचा विचार त्यांनी त्या डिग्रीला असतानाच केला पाहिजे. डिग्री नंतर ठरवायचं नाही की बाबा मला काय करायचंय. डिग्रीला असतानाच त्याला ठरवलं पाहिजे की बाबा मला आता डिग्री झाल्यानंतर काय करायचं. म्हणजे मी काय नोकरी किंवा Business करण्या, नोकरीचा आणि Business कंपॅरिझन होऊ शकत नाही, लक्षात घ्या. कारण की नोकरी नोकरीच्या ठिकाणी योग्य आहे आणि Business बिझनेसच्या ठिकाणी योग्य आहे. आता तुम्ही जर नोकरीच्या माइंडने जर नोकरी करायला लागलात, त्यात पण तुम्ही सक्सेसफुल होऊ शकता. नोकरी करणाऱ्याचं माइंड हे Business करण्याच्या माइंडपेक्षा खूप वेगळं असतं. म्हणजे तुम्ही जर माइंडचा जर अभ्यास केला तर लक्षात घ्या, कारण की जर बिझनेसमॅन जो असेल त्याला आठवड्यातले 7 दिवस आहेत, तर 4 दिवस हे त्याला प्रॉब्लेमॅटिक जातात आणि 3 दिवस हे त्याला नॉर्मल जातात, लक्षात घ्या.
बरोबर बरोबर.
तसं नोकरीचं काय ना, तुम्हाला 10 ते 5 नोकरी करायची आहे.